नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने आजचा दिवस तुमचा शुभ जावो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर उद्या श्रावणी मंगळवार आणि त्या दिवशी आलेली आहे दुर्गाष्टमी. धार्मिक ग्रंथानुसार दर महिन्याला येणाऱ्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला मासिक दुर्गाष्टमी व्रत साजरे केले जाते. मासिक शुक्ल अष्टमीचा दिवस दुर्गाजींना समर्पित आहे. या दिवशी व्रत ठेवून मा दुर्गाची नियमानुसार पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. हिंदू धर्मानुसार दर महिन्याला येणाऱ्या अष्टमी तिथीला विशेष महत्त्वाची मानली जाते. यावेळी श्रावण महिन्यात येणारी शुक्ल पक्षातील अष्टमीलाही विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. धर्ममान्यतेनुसार या दिवशी पूर्ण भक्तिभावाने दुर्गा मातेची किंवा कुलस्वामिनीची पूजा केल्याने माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येते. आणि म्हणून या दिवशी दुर्गाष्टमीचे व्रत करण्याची ही परंपरा आहे. म्हणून आपल्याला उद्या अकरा लवंगांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कुलदेवीची आपल्यावर अखंड कृपा राहणार आहे आणि कुलदेवीच्या कृपेने आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, आपण या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव व माता पार्वतीची पूजा करत असतो, तसेच गणपती बाप्पांची, तसेच भगवान विष्णूंची, तसेच माता लक्ष्मीचीही आपण या महिन्यात उपासना करत असतो. तर पहा, आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये आपली जी कुलस्वामिनी आहे किंवा कुलदैवत आहे त्याचीही उपासना आपल्याला या श्रावण महिन्यात करायची आहे. तर हिंदू धर्मामध्ये कुलस्वामिनीचे खूप महत्त्व सांगितले जाते. कुलदेवी ही आपल्या कुळाचा उद्धार करणारी असून पहा, प्रत्येकानेच आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा जो ताक आहे त्याचे श्रावण महिन्यात पूजा ही केलीच पाहिजे आहे. कुलदेवीची सेवा केल्याने आपला परिवार हा नेहमी आनंदी राहतो आणि वाईट संकटापासून आपला परिवार हा सुरक्षित राहतो.
तसेच ही सेवा केल्याने परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवून बाहेरील बाधा, करणी, नजरदोष यापासून सुद्धा संरक्षण होते आणि सोबतच आपली सर्व बाजूनी उन्नती होऊन आर्थिक बाजू भक्कम देखील होते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा करण्याचा अत्यंत महत्त्वाचा शुभ दिवस आहे. म्हणून आपल्याला उद्या जेवढी होईल तेवढी सेवा ही आपल्याला कुलदेवीची करायची आहे. तर यामध्ये कोणती सेवा करायची आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्यानंतर अकरा लवंगाचा अतिशय प्रभावी उपाय हा आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी कसा करायचा हे सांगणार आहे. तर पहा, जर तुम्हाला उद्या शक्य झाले तर आवर्जून दुर्गा अष्टमीचा उपवास किंवा व्रत हे करायचे आहे. खास करून हे जे उपवासाचे व्रत आहे ते घरातील स्त्रियांनी करावे. जर तुम्हाला उपवास किंवा हे व्रत करणे शक्य नसेल तर नका करू, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून या दिवशी हे व्रत करा. त्याचबरोबर तुम्हाला उद्या आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हर हळदीचे लेपन करायचे आहे आणि एक स्वास्तिक हे मुख्य दरवाजावरती काढायचे आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी कुलदेवीचा टाक आहे त्या ठिकाणी त्या टाकावरती तुम्हाला उद्याच्या दिवशी कुंकुम अर्चन हे करायचे आहे. आता हे कुंकुम अर्चन कसे करायचे तर बघा, एका प्लेटमध्ये प्लेट घ्यायची, त्यामध्ये आपल्या जो कुलस्वामिनी आहे किंवा कुल कुलदेवीचा टाक घ्यायचा आहे. त्यानंतर कुंकू हे घ्यायचं आहे. कुंकू हे उजव्या हाताने घेऊन खालून वरती म्हणजे पायाकडून डोक्याकडे असे आपल्याला हे कुंकू पाचही बोटाने सोडायचे आहे किंवा अर्पण करत जायचं आहे. हे कुंकुम अर्चन करत असताना आपण नवानव मंत्राचे पठण करायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर टाकावरतीच तुम्हाला कुंकुम अर्चन हे करायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये कुलस्वामिनीचा फोटो असेल तर कुंकुम अर्चन हे करायचे नाही, तर त्या टा फोटोला तुम्हाला पुसून घेऊन हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. अगरबत्ती लावून दीप धूप दाखवून आपल्याला पूजाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठही करायचा आहे. संपूर्ण एक पाठ जो आहे तो तुम्हाला एकाच बैठकीत करायचा आहे. मग तुम्ही तो सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी करू शकता. फक्त हा जो दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे तो तुम्हाला एका बैठकीतच पूर्ण करायचा आहे. ही जी सेवा आहे ती एकदम उच्च कोटीची सेवा आहे.
ही सेवा केल्याने आपल्या घरातील ज्या सर्व अडचणी आहेत त्या सर्व अडचणी दूर होणार आहेत. कुटुंबाची प्रगती होत असते. घरात पैसा, संपत्ती व काही टिकून राहते. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी तुम्ही सिद्ध कुंचिका स्तोत्राचे पठण करावे. या स्तोत्राचे तुम्हाला अकरा वेळा पठण करायचे आहे. जर तुम्ही या स्तोत्राचे पठण केले तर तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण केल्याचे जे फळ आहे ते मिळत असतं. म्हणून तुम्हाला या दिवशी या दोनपैकी कोणतीही एक सेवा आवर्जून करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये अडीअडचणी असतील, वाद होत असतील, कलह असेल, यासारख्या समस्या दूर करण्यासाठी कुलदेवीची पूजा करून यातील एक सेवा करावी. तसेच पहा, या दिवशी तुम्हाला तुमची जी कोणती कुलदेवी आहे तिच्या मंत्राचंही पठण करायचे आहे. जर तुम्हाला तुमची कुलदेवीच माहिती नसेल तर तुम्ही नवानव मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच या मंत्राचा जप करू शकता. हा जो मंत्र आहे तो अतिशय सोपा आणि प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्याने तुमची जी कुलदेवता आहे ती तुमच्यावर प्रसन्न होते. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या कुलदेवीची उपासना सेवा ही करायची आहे. यानंतर आपल्याला या दिवशी अकरा लवंगांचा अतिशय प्रभावी असा उपाय करावयाचा आहे. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्यावर नेहमी असण्यासाठी, तसेच कुटुंबावरती राहण्यासाठी, कुटुंबामध्ये प्रेम, सलोखा, एकी राहण्यासाठी, कुटुंबामध्ये अडचणी असतील, संकटे असतील, प्रगती होत नसेल, पैसा टिकत नसेल, आजारपण असेल, सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा अकरा लवंगांचा उपाय करायचा आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला अखंड अशा अकरा लवंगा लागणार आहेत. या लवंगा अखंड हव्यात, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या नाहीत. पहा, जिथे आपल्या कुलदेवीचा टाक आहे, फोटो आहे, तिथे आपल्याला आसन टाकून बसायचे आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये अखंड अशा अकरा लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. उपाय करण्याच्या अगोदर दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर अकरा लवंगामधील एक लवंग तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला नवानव मंत्र म्हणत ही लवंग कुलदेवीच्या चरणी अर्पण करावयाची आहे. आता ही लवंग अर्पण करत असताना लवंगाची जी फूल असते ती आपल्याकडे असली पाहिजे आणि देठ हा देवीकडे असायला हवा. अशा पद्धतीने तुम्हाला अकराही लवंगा नवाव नऊ मंत्र म्हणत ह्या आपल्या कुलस्वामिनीच्या किंवा कुलदेवीच्या चरणी अर्पण करावयाच्या आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असा हा अकरा लवंगांचा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला उद्या आवर्जून करायचा आहे. जी काही सेवा मी सांगितली तीही तुम्हाला उद्या करायची आहे. जेवढी होईल तेवढी सेवा तुम्हाला उद्या करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.